हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप छान असा एक स्पेशल दिवस आहे, पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. तर इडली सांबर करायचे, सांबरचा कुकर लावलाय, त्यानंतर इडलीचं पीठ भिजतंय आणि तोपर्यंत आता नारळ सोलायचंय. नारळ सोलायला जायचंय टेरेसवरती. माझ्याकडे नारळ सोलायचं मशीन आहे आणि केकही बनवायचा आहे. बेस बनवून ठेवलाय, ऑर्डरचा केक आहे. शॉपला काही जास्त बनवायचे नाही आहेत आज, थोडेसे आहेत म्हणून. तर बघूयात जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. आज आहे माझा बर्थडे आणि आज स्पेशल माझा दिवस आहे. प्लॅन असं काहीच नाहीये, पण जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेलच. आणि आता केक म्हटलं तर रोजच आपण केक बनवतो, रोजच आपल्या घरात बर्थडे आहे, त्याच्यामुळे स्पेशली असा केक वगैरे काही बनवणार नाहीये. बघूयात जे काय होईल ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर आता बनवायची होती चटणी आणि चटणी बनवण्यासाठी मी चालले होते वरती. आणि वरती टेरेसवरती माझे नारळ आहेत आणि जेव्हा जेव्हा झाडाचे नारळ पडतात तर तेव्हा आम्ही टेरेसवरती नेऊन ठेवतो, म्हणजे उन्हाला वाळतातही आणि छान त्याच्यात खोबरंही तयार होतं, त्यातलं पाणी सगळं आटून जातं उन्हाने. तर आता नारळ फोडायचं जे मशीन आहे, मशीन म्हणू शकता किंवा एक असं एक वस्तू आहे. आणि इथे खूप वारा चालू होता, माझा आवाज तुम्हाला क्लिअरली पोहोचत नव्हता म्हणून म्हटलं चला तुम्हाला सांगावं. आणि वरती खूप हवा वगैरे चालू असते म्हणून. तर नारळाची झाडं आहेत 2-3, ते मी तुम्हाला दाखवते. खूप छान असं वातावरण वाटतं जेव्हा एखादं जरी नारळाचं झाड असतं ना तर वेगळंच क्लायमेट दिसतं. आणि त्यानंतर आता मी एक छान असा नारळ बघून घेते, त्यातलं पाणी वगैरे वाजवून बघत होते, कारण आपण जेव्हा असे नारळ टाकतो ना तर ते पाण्याने उन्हाने त्यातलं पाणी आटून जातं. आणि इथे बघू शकता छान असा नारळ मी घेतलेला आहे. आणि आता त्याला या पद्धतीने टोकदार आहेत दोन जे आहे ते मशीन, आणि त्याच्यावरती आपल्याला हे बघा लगेच रिकामा होतो तो, लगेच मोकळा होतो नारळ. आणि एकदम सोपी पद्धत आहे ही, म्हणजे मशीननी किंवा अडकित्त्यासारखं मशीन आहे, त्याने फार सोपं पडतं. आणि इथे बघा या पद्धतीने अगदी नारळच मोकळा होऊन जातो. मी पुढे जाऊन तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवेल. आणि या अगोदरसुद्धा मी तुम्हाला शेअर केलं होतं हे माझं मशीन, आणि तेव्हाही मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि यामुळे मला वर्षभरसुद्धा खोबरं विकत घ्यावं लागत नाही, मी खोबरं आणतच नाही. आणि जेव्हा उन्हाळा येतो ना तर तेव्हा हे नारळ फोडायचे, त्यात डायरेक्ट गोटे तयार होतात किंवा वाट्या वगैरे निघतात छान अशा. तर आता बघू शकता सगळीकडून साल निघून आपली छान असा नारळ रिकामा झालेला आहे, अगदी अगदी मस्त. आणि बघू शकता हे बघा, इतकं म्हणजे इतकं सोपं पद्धत आहे, नाहीतर हा नारळ फोडायचा म्हणजे खूप मोठं इरिटेटिंगचं काम आहे. तर असो ह्या मशीनमुळे खूप सोपं झालेलं आहे, फक्त हळू करायचं आहे या गोष्टी. आणि आता माझं काम झालेलं आहे म्हणून मी उचलून बाजूला ठेवलं आणि आता खाली जाणार आहे. वरद होता, वरदसोबत बोलत होते आणि वरद शूटसुद्धा करत होता. खरं तर खूप कामाचं पाखरू आहे ते. तर आता हे बघा, जवळून म्हटलं यांना थोडेसे नारळही शेअर करावेत. तर ह्या जो आता पाहिला त्याला इतके जास्त नाही आहेत नारळ, पण हे बाकीचे जे आहेत ना तर त्याला छान खूप मस्त असे नारळ आलेले आहेत आणि भरपूर सारे आहेत. तर हे बघा खूप सारे नारळ आहेत आणि वरून खालचा असा दिसतो पोर्शन, वरची सायकल आहे, आपला पोर्च वगैरे आहे. आणि बऱ्यापैकी आज ऊन पडलेलं होतं. तर वरदला म्हटलं चल आता आपण जो नारळ आहे तो तर खाली जाऊन फोडूयात, त्यातलं खोबरं वगैरे काढूयात आणि मग नंतर छान असं हे करूयात, चटणी बनवूयात. तर आता यातला मी नारळ जो आहे तो पूर्ण काढून घेणार आहे. आणि बघा किती पटकन मोकळा होतो. खरं तर मशनरी ज्या आहेत ना, जितक्या भरपूर साऱ्या मशनरी निघालेल्या आहेत. तर नारळ काढला आणि लगेच तिथल्या तिथे सोडून घेतला. ग्लास आणला मी एक पाणी पकडण्यासाठी, वरदला नारळातलं पाणी प्यायचं होतं. तर बघा किती पटकन असा नारळ झालेला आहे मोकळा. आणि आता मी फोडणार आहे त्याला आणि फोडून घेतला की मग चटणी बनवायची. वाढदिवसाचं प्लॅन असं काहीच नाही आहे, पण बघूयात आता कसं होईल काय होईल काहीच माहीत नाही. दिवसभरात जे होईल ते तुमच्याशी मात्र नक्कीच शेअर करेल. तर थोडं पाणी माझ्याकडनं गेलं व्हायला आणि नंतर बाकीचं मी पकडलं बरोबर आणि छान असं खोबरं यातून काढून घेतलं होतं. तर असो, चला आता व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओमध्ये काय काय होईल हे तुम्हाला नक्कीच समजेल. बड्डेचं कसं कसं प्लॅनिंग मी करणार आहे. आणि उभा नारळ फुटला, उभा नारळ फुटल्याच्या नंतर शुभ असतं असं म्हटलं जातं. तुम्हाला माहिती आहे का नक्की सांगा.
नारळ सोललाय आणि वरदला पाणी प्यायचंय नारळाचं. तर बघा, आणि हो सगळ्यात महत्त्वाचं, दीदीचा फोन येऊन गेला. फार बरं वाटलं तिचा फोन आल्याच्या नंतर आणि थोडंसं भरून आल्यासारखं झालं. पण हे जे आहे माकड म्हणू शकता, हे मला अजिबात असं रडू सुद्धा देत नाही. आणि माझे केस धुतले तर अजून मी गुंता सुद्धा काढलेला नाहीये. तर त्याला जायचंय शॉपवरती. आणि हो, त्याला आता 3 दिवस सुट्ट्या आहेत. सॅटरडे नाही, आज काय फ्रायडे ना, हां फ्रायडे सॅटरडे आणि संडे 3 दिवस सुट्ट्या आहेत वरदला. आणि इडली सांबर करायचे, त्याच्यामुळे सांबरचा कुकर मी लावून दिलाय. त्याला जायचं होतं शॉपवरती, पण त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, आपल्याला नारळ सोलायचा आणि शूट करायला फार बरं पडतं होतो. तर असो, चला आता छान असं खोबरं काढून घेते, खोबऱ्याची चटणी करते. आणि अजून तर काहीच प्लॅनिंग नाही आहे, जे काय होईल, माझा दिवस कसा जाईल हे मला तुमच्याशी नक्की शेअर करायला आवडेल. तर आता खोबरं वगैरे काढून घेते. घरचं असलं की खरंच बरं पडतं, खूप फरक पडतो. तर आता खोबरं वगैरे छान काढून घेते. चल,
तर चटणी वगैरे झाली आहे माझी आणि बाकी मला सांबार करायचं होतं, पण माझ्या एका फ्रेंडचा फोन आला. माझ्या फ्रेंड्स आहेत, तर त्यांना सेलिब्रेशन करायचं आहे माझ्या बड्डेचं आणि बहुतेक हॉटेलमध्ये जायचं आहे. तर मला सांगितलं का जेवू नको, 1 वाजायला आलेला आहे आणि त्यांना असं वाटलं की जेवून घेतली तर पुन्हा यायची नाही. तर माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला होता, तर त्या दोघी आहेत. चला आता तिकडचं सुद्धा मी थोडंफार तुमच्याशी शेअर करेल. आता आजचा दिवस असाच जाणार आहे. एक केक आहे तो मी क्रमकोट करून ठेवला आहे आणि बाकीचं आवरून घेतलं. मला सांबार करायचं होतं आणि चटणी तर करून घेतली आणि सांबार करायला एक म्हणजे एक पाहुणी आली होती, ती बसली, त्याच्यामुळे मग काही शेअर नाही केलं. चटणी करून ठेवली, सांबार अजून राहिले. पण आता त्यांचा फोन आला, आवरून ठेव, आम्ही येतोय आणि आपल्याला जायचं आहे सेलिब्रेशन करायला. आमच्या इथे एक हॉटेल आहे, दौलत हॉटेल. एकदा 8 मार्चच्या महिला दिनाला मी तुम्हाला दाखवलं होतं ते हॉटेलमध्ये, तिथं गेलेलो आम्ही, तिथेच जाणार आहोत आज. तर त्यांचा मला कॉल आलेला आहे. तर चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला सुद्धा व्हिडिओ नक्की आवडेल.
तर आता मी आलेली आहे बाहेर आणि बाहेर म्हणजे माझ्या घरापासून थोडंसं बाहेर आलेली आहे आणि हायवे आहे इकडे पुणा नाशिक आणि माझ्या शेजारीच एक स्टेट बँक ऑफ इंडियासुद्धा आहे आणि इथून इकडे आतमध्ये आपल्या घराला जायला रस्ता आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही माझ्या मैत्रिणी आल्या आणि चालत चालत आलेलो आहोत. साधारणतः एक अर्धा किलोमीटर असेल हे हॉटेल, भरपूर मोठं आहे हॉटेल दौलत आणि गर्दीही होती तिथे. आता नंतर आमचं फोटोशूट चाललं होतं, थोडं फोटो सेशन सुरू होतं आणि शूट करायला वरद होता, वरदला आणलं होतं सोबत. आणि या ज्या ब्ल्यू कलरच्या साडीतल्या आहेत या आहेत तन्वीची मम्मी आणि त्यांची जी तन्वी आहे ती आणि आपली दीदी सोबत आहेत. त्या अगदी प्ले ग्रुपपासूनच सोबत आहेत आणि आत्ताही त्या सोबतच आहेत. तर त्याही आल्या होत्या. आणि या ज्या आहेत तर या तन्वीची मावशी आहेत, पण या माझ्या पहिल्यापासून आमच्या फ्रेंड्सच आहेत. तर याही आलेल्या होत्या आणि बाकीच्या सगळ्याच फ्रेंड्स होत्या आणि सगळ्यांनी औक्षण केलं. या आहेत वाकळे वहिनी म्हणतो आम्ही यांना, उज्ज्वलाताई आहेत या. तर याही आल्या होत्या. यांच्या बड्डेलाही आम्ही घरी गेलो होतो केक वगैरे घेऊन. याही म्हणजे आम्ही पहिल्यापासून फ्रेंड्स आहोत. आणि यानंतरची आहे आरती, तर हिलाही तुम्ही ओळखता, ही माझी फ्रेंड आहे. आणि या ज्या आहेत या आहेत हॉटेल दौलतच्या मालकीनबाई. तर याही आमच्या स्वामी समर्थांच्या ग्रुपमधल्या आहेत आणि त्याही म्हणजे आल्या होत्या तिथे, म्हणजे होत्याच ऑलरेडी, मग त्याही औक्षण करायला आल्या लकीली. तर त्यांनाही फार बरं वाटलं, चला बाबा ह्या आल्यात. आणि त्यानंतर तन्वीच्या मम्मीने औक्षण केलेलं आहे. तर ह्या तन्वीच्या मम्मी आहेत आणि खूप भारी आहे. आम्ही तन्वीला आणि दीदीला जेव्हा भेटायला जातो तेव्हा सोबत जातो एकमेकींच्या, म्हणजे खूप भारी वाटतं आणि छान आहेत त्या. त्यांनी खूप सुंदर साडी मला आणली होती, पुढे जाऊन तुम्ही बघालच, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
तर सेलिब्रेशन झालं आणि आता करायचं होतं जेवण. तर हा इकडे जो बसलेला आहे हा आहे तन्वीचा भाऊ यश आणि हा वरदच्या स्कूलमध्ये म्हणजे पोद्दारलाच आहे, तो सेवन्थला आहे. आणि वरद सॉरी तन्वीची मम्मी, मी आणि आरती जी माझी फ्रेंड आहे, आम्ही गप्पा मारत होतो. आणि दुसऱ्या ज्या मनीषा म्हणजे त्यांचं मनीषा नाव आहे आणि उज्ज्वलाताई, तर त्या बाहेर गेल्या होत्या. तर आता आम्ही ऑर्डर दिली होती ते पनीर अंगारा, त्यानंतर कोल्हापुरी व्हेज आणि मसाला राईस वगैरे त्यांनी दिलं होतं सगळं. तर पनीर अंगारा तो घेऊन आला, पण जो फ्लेम पाहिजे होती ती नव्हती आणि आम्हाला रील करायची होती म्हणून तो परत गेला. आणि इन्स्टाला तुम्ही जाऊन नक्की फॉलो करा, धनश्री केक्स नावाने माझं इंस्टाग्रामचं पेज आहे. तर छान असं जेवण आम्ही केलं इथे, सगळ्या जणी होतो आणि ही सगळी पार्टी जी होती तर त्यांनीच मला दिलेली होती. तर इथे मध्येच बघू शकता थोड्याशा रील्सही सुरू होत्या, थोडंसं जेवणही चालू होतं आणि रील्स बनवता म्हणजे शूट करता करता रील्सही सुरू होत्या आणि दोन्हीही काम सुरू होतं. तर आता इथे आम्ही सगळेच जेवत होतो, थोडं थोडं मी शूटसुद्धा घेत होते आणि वरदही घेत होता शूट. माझं जेवण झालं होतं आणि त्यानंतर त्या राईस घेत होत्या. दुपारी मी नाही खाल्ला राईस. आणि इथे आता नंतर ice cream party, ice cream तो बनती है आणि हो आईस्क्रीम मी दिली होती सगळ्यांना. त्यामध्येच पुन्हा रीलसुद्धा सुरू होत्या. आणि तुम्ही खरंच माझ्या इंस्टाग्राम पेजला आणखी फॉलो केलं नसेल तर धनश्री केक्स नावाने नक्की फॉलो करा. त्यानंतर पुन्हा पायी पायी निघालो बॅक टू पॅव्हेलियन. आणि इथे ज्या आलेल्या आहेत तर या आपल्याकडून क्लास करून गेलेल्या, त्यांच्या हाताने केक बनवून माझ्यासाठी घेऊन आल्या होत्या. त्या घरी आल्या होत्या, त्यांचे खूप फोन चालू होते आणि त्यांच्यासोबतसुद्धा एक छान असं मी सेलिब्रेशन केलं. तर thank you सगळ्यांना.
तर अशा पद्धतीने गेला आज पूर्ण दिवस आणि आता जवळपास पूर्ण संध्याकाळ झालेली आहे. तिकडनं आल्यावर थोडासा आराम केला. आपली जी क्लास करून गेल्या त्या ताई, तर त्या पण आल्या होत्या केक घेऊन आणि खरंच छान झाला आजचा दिवस. माझ्या ह्या फ्रेंड्सनी अगदी अनबिलिव्हेबल केला दिवस आणि त्यांनी काही गिफ्ट्स दिलेले आहेत, तेही तुमच्याशी शेअर करायचे आहेत. म्हटलं थोडंसं बोलावं आणि मग व्हिडिओचा एंड करावा. तिकडनं आल्यावर थोडा आराम केला, कारण एक किलोमीटर असेल पायी जायला, 1 किलोमीटरपेक्षा थोडंसं कमी असेल, पण आम्ही सगळे गेलो आणि छान वाटलं. एकदम वेगळा असा बड्डे सेलिब्रेशन झालं आणि म्हटलं चला तुमच्याशीही थोडक्यात शेअर केलं जसं जमेल तसं. लकीली वरदला सुट्टी होती, त्याच्यामुळे वरदने थोडंफार शूट केलं आणि त्या दोघींनी मला साडी, एकीने साडी आणली आणि एकीने ड्रेस आणला. आता मी तुम्हाला सांगितलं ज्या ब्ल्यू कलरच्या साडीतल्या होत्या तर त्या आहेत तन्वीची मम्मी, जी तन्वी आपल्या धनश्रीसोबत तिकडे आहे हॉस्टेलमध्ये. त्या दोघी
अगदी म्हणजे प्ले ग्रुपपासूनच सोबत होत्या ह्या स्कूलमध्ये सुद्धा आळेफाट्याला आणि तिथून आत्ता पण त्या सोबत आहेत. हे आम्हाला फार मोठं टेन्शन नाही आहे. मग तन्वीची मम्मीही आल्या तर त्यांनी छान अशी माझ्यासाठी एक साडी आणलेली आहे आणि त्याच्यानंतर ज्या माझ्या फ्रेंड्स होत्या तर त्यांनीसुद्धा एक टॉप आणलेला आहे आणि शेजारच्या ज्या काकू आहेत तर त्यांनीही एक छान मोस्ट अशी इम्पॉर्टंट वस्तू मला दिलेली आहे. तीही तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. त्या अगोदर तन्वीच्या मम्मीची साडी दाखवते. तर त्यांनी छान अशी साडी मला आणलेली आहे, हे बघू शकता. हे बघा अशी आहे साडी आणि घालेल मी जेव्हा वेअर करेल तेव्हाही तुम्हाला दाखवेलच. तर हे बघू शकता, हा त्याच्यावरती पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि ही अशी साडी आहे. आता फार फॅशन आहे प्लेन साडी आणि त्यावरती म्हणजे डिझाईनचा ब्लाऊज, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये छान वाटतं. हे बघा असं दिसेल घातल्याच्या नंतर, म्हणजे कॉम्बिनेशन छान आहे आणि कलर माझ्या ड्रेससारखाच आहे. आजचा माझा आमसुली कलर जो आहे तर तशाच टाईपमध्ये कलर आहे आणि मला आवडलीसुद्धा. मी नक्की करेल. त्यांनी मला आवर्जून सांगितलं की साडी घाला, पण इतकी छान साडी म्हटल्यावर कोणीही घालेलच. त्यांचं इतकं छान बर्थडे गिफ्ट आहे. तर thank you so much तन्वीची mummy. त्याच्यानंतर एक टॉप आणलेला आहे माझ्या फ्रेंड्सनी. हे बघा, जी आरती आणि दुसऱ्या होत्या त्या उज्ज्वला आणि दुसरा एक मनीषा, तर त्या तिघींनी टॉप पण आणला आहे आणि केकही आणला होता तन्वीच्या मम्मीने. ह्यांनी तिघींनी म्हणजे सगळ्यांनी केकही आणला आणि इतकं छान हॉटेलमध्ये ट्रीटसुद्धा दिली. एक मिनिट हं. तर हे बघा असं टॉप आहे, छान आहे एकदम, मटेरियल वगैरे त्याला शाईन आहे आणि कलर पण छान आहे. हे बघा याच्यावर व्हाईट कलरची लेगिन्स आणि व्हाईट कलरची ओढणी छान दिसेल असं मला वाटतंय, पण जर दुसरा कुठला छान दिसणार असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर बघा या पद्धतीचं छान टॉप आहे, एकदम मस्त टॉप आहे. हे बघा, आणि टॉप आणि साडी त्यांनी आणली. आणि त्यानंतर काकू जे आहेत तर त्यांनी छत्री, त्या दिवशी आम्ही बाहेर गेलो शॉपिंगसाठी, शेजारीच राहतात माझ्या, तर त्यांना तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओजमधून बघितलं. तर त्या म्हटल्या छत्री घ्या, तर म्हटलं अहो माझी छत्री दिलेली आहे दिदीला हॉस्टेलला, तिला तर यूज होत नसेल, पण म्हटलं माझ्याकडे जी छत्री होती ती जरा मोठी होती आणि थोडीशी जुनी झालेली आहे, तर म्हटलं छत्री नाही आहे म्हणून मग मी छत्री घेतली नाही. आणि त्या लकीली काल गेल्या होत्या मुंबईला, तर त्यांनी मला तिकडनं खूप छान अशी छत्री आणलेली आहे गिफ्ट, आणि खरंच एकदम कलरसुद्धा सुंदर आहे, मला फार आवडला आणि खूप उपयोगाची वस्तू. त्या म्हटलं मी टॉपच बघत होते तुम्हाला, तर हे बघा मी अगदी उघडून सुद्धा तुम्हाला दाखवली, एकदम सुंदर अशी छत्री मला आणलेली आहे. तर बघू शकता. आणि म्हटलं चला तुमच्याशीही थोडक्यात शेअर करावं.
आणि छान अशी उपयोगाची वस्तू. तर thank you काकूंना आणि सगळ्या माझ्या फ्रेंड्सनी ज्यांनी एकदम माझा बड्डे जो आहे तो मेमोरेबल केला आज. खूप भारी वाटलं मला. आणि सगळ्यात तुमचेही सगळ्यांचे मनापासून आभार आणि तुम्ही असंच व्हिडिओला प्रेम देत राहा. आता मी इडली सांबर आणि चटणी बनवली आहे. आहोंना म्हटलं होतं थोडं कुठंतरी आपण बाहेर, पण बघूयात आता एक 3-4 दिवसांनी पुन्हा एक सेलिब्रेशन आहे, तेव्हा गेलो तर नक्की जाऊ. तर चला म्हटलं तुम्हाला हे गिफ्ट्स दाखवावेत आणि व्हिडिओचा सुद्धा एंड करावा. तर गिफ्ट्स कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. बाकीचं बघूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.